भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित Bhimashankar junior college of science अकरावी आणि बारावी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूळ रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट जेईई विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. Bhimashankar junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant.
Pimpalgaon शहरातील व्यावसायिकांना डिलिव्हरी देणारे मालवाहतूक गाड्यांकडून शहरातील वसुली करणारे ठेकेदार प्रतिगाडी पंच्याहत्तर रुपये इतकी आकारणी करत असून ही घेत असलेली पावती घेणं चुकीचं आहे. यामुळे किराणा आणि इतर व्यावसायिकांना माल डिलिव्हरी करणाऱ्या मालवाहतूक गाड्यांकडून पद्धतीनं अशी पावतीची आकारणी ठेकेदारांनी करू नये आणि या प्रकारे घेत असलेली पावती त्वरित थांबवावी अशी मागणी पिंपळगाव किराणा कटलरी असोसिएशननं निवेदनाद्वारे नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली आहे. या संदर्भात दिलेल्या निवेदनात उल्लेख करण्यात आलाय की पिंपळगाव शहरामध्ये किराणा माल आणि इतर माल देण्यासाठी ज्या गाड्या येतात त्यांच्याकडून प्रति गाडी पंच्याहत्तर रुपये ठेकेदार आकारणी करतात. याबाबत किराणा कटलरी असोसिएशनकडे तक्रारी आल्यात. मुळातच हा माल पुरवठा करणारे होलसेलर असून ते चार ते पाच टक्के मार्जिनवर काम करतात आणि एका दुकानाजवळ फक्त ते पंधरा ते वीस मिनिटं थांबतात. त्यांच्या गाडीचा घसारा आणि इतर खर्च जाता त्यांना मिळणारं मार्जिन अत्यंत कमी असल्यानं त्यांच्याकडून वसुली ठेकेदारानं पंच्याहत्तर रुपये पावती घेणं चुकीचं आहे. यामुळे हा प्रकार थांबवावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष संतोष पिपाडा, माजी अध्यक्ष श्यामलालजी बोरा, सेक्रेटरी संदीप कागदे, उपाध्यक्ष प्रवीण वाळेकर, सहसेक्रेटरी समीर शहा, संचालक शीतल धाडीवाल, संदेश साळंकी, अनिल खाबिया, राहुल बागरेचा, राजेश कायस्थ, सभासद योगेश भटेवरा, सागर सोनवणे, अरविंद जाधव, मनोज सुराणा, बापू पाटील, अल्पेश पारख आणि इतर सदस्य उपस्थित होते.
आज अ, आम्ही सर्व पिंपळगाव किराणा कटलरी व्यापारी असोसिएशनचे सर्व संचालक मंडळ व सभासद अ, माननीय नगरपालिका प्रशासनाला पिंपळगावमध्ये आत्तापर्यंतच्या इतिहासात कधीही नाही घडले असे अ, जे दुकानामध्ये डिलिव्हरी देण्यासाठी अ, गाडी येत आहे, मालक व चालक यांच्याकडनं दडपशाहीने पंच्याहत्तर रुपयाची पावती बळजबरीने घेत आहे व त्याचा निषेध म्हणून आम्ही नगरपरिषद प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे व आम्ही त्यांना असं पण याद्वारे सूचित केलं आहे, जर आमच्या मागण्या वेळेवर मान्य झाल्या नाही तर आम्ही गाव पण बंद ठेवू, याची सर्वांनी दखल घ्यावी अशी मी अ, सर्व किराणा कटलरी व्यापारी असोसिएशनतर्फे माननीय मुरकुटे साहेब यांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.
Baswant N H three digital, Pimpalgaon.